ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने बगाड पळवण्याची प्रथा. SANGLI जिल्ह्यातील कामेरी येथे ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेचा आज मुख्य दिवस आहे. या यात्रेनिमित्त बगाड पकड पळवण्याची अनोखी परंपरा आहे. भैरवनाथाच्या नावानं चांगभलाच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत लक्षवेधी बगाड पळवण्यात आले. या बगाडाच्या फेऱ्या पाहण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून अनेक भाविकांनी हजेरी लावली होती. महामार्गालगत असलेले सुंदर असे कामेरी हे गाव क्रांतिकारकांचे आणि साहित्यिकांचे गाव म्हणून ओळखले जाते. गावच्या मध्यभागी भैरवनाथ आणि विठ्ठल मंदिर आहे. ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा प्रतिवर्षी वैशाख शुद्ध नवमीला भरली जाते. आज मुख्य दिवस आहे. आज यात्रेनिमित्त बगाड निघते आणि या गावातून फेऱ्या मारल्या जातात. हे बगाड म्हणजे भले मोठा लाकडी गाडा. पूर्वीच्या काळी या गाड्याला दगडी चाके होते. बगाडाचे शेड हे चाळीस फूट उंचीचे होते, मात्र कालांतराने त्यात बदल झाला. विजेच्या तारांना हे शेड घासू लागल्याने या शेडाची उंची कमी करण्यात आली आहे. सुतार आणि लोहार समाज बांधव बगाडाची बांधणी करतात. अनेक शेतकरी बगाडाला बैल जुंपले जातात. या बगाडाला बैल जुंपत असल्याने त्या बैलांना महिनाभर आधी कोणतीही कामे लावली जात नाहीत. या लाकडी भल्या मोठ्या गाड्याला चार ते पाच बैलांच्या जोड्या जुंपल्या जातात. शिडाला नवसाचे नारळ बांधले जातात आणि सजवलेल्या गाड्यांची मिरवणूक वाद्यासह कामेरीच्या मुख्य चौकातून बगाड पळवलं जातं. यावेळी भाविकांकडून गुलाल खोबऱ्याची उधळण केली जाते, तर रात्रीच्या वेळी भैरवनाथ आणि बिरोबाला पालखी काढली जाते. Bureau report, S B N Marathi, Sangli.